dhananjay munde आणि walmik karad या दोघांच्या नावावर तब्बल 88 एकर जमीन. धक्कादायक माहिती आली समोर.
dhananjay Munde आणि Walmik Karad यांचं सख्य नाही असं जर कोणी म्हणत असेल तर ते कसं खोटं आहे हे दाखवण्यासाठी मी काही डिटेल, मी त्यांच्या ज्या दोन कंपन्या आहेत, जगमित्र शुगर्स आणि व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस, या दोन्ही कंपन्यांची माहिती दिली होती, ज्याच्यात सरळ सरळ दिसतंय की dhananjay munde आणि walmik karad हे त्याचे आधी डायरेक्टर्स होते आणि त्यांच्याबरोबर आज देखील राजश्री dhananjay munde ह्या त्या कंपनीच्या डायरेक्टर आहेत.
Anjali Damania यांचे गंभीर आरोप.
आणि ह्या डिटेल्स नंतर ती जगमित्र शुगर्स ती कुठे आहे ते बघितलं तर एक गाव आहे पूस नावाचं, जे अंबेजोगाई तालुक्यात आहेत. तर त्याचे मी डिजिटली डाउनलोड केले सातबारे आणि अतिशय शॉकिंग फॅक्ट आहे की त्या पूस गावामध्ये 88 एकर जमीन ही आज dhananjay munde आणि walmik karad यांच्या दोघांच्या नावावर आहे. म्हणजे त्यांची जमीनच नाही, त्यांची कंपनीजच नाही, कंपन्या एकत्र, जमीन एकत्र, व्यवहार एकत्र, दहशत एकत्र, आणि हेच करून यांनी आत्ताच्या निवडणुका लढल्यात. म्हणून यांच्या विरुद्ध आता लोकांना आवाज उठवण्याची गरज आहे. यांचे एक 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 अशा अनेक व्यवहार जे मी आहे ते समोर आणेन. आणि मग माझी कळकळीची विनंती आहे मुख्यमंत्र्यांना की तुमचे ईडी जे इथे तिथे रेड्स करत असतं, एक रेड धनंजय मुंडेवर आणि वाल्मिक कराडवर जर केली तर कसं मनी लॉन्डरिंग केलंय, कसे पैसे फिरवले गेलेत हे तुमच्या ईडीला धनंजय मुंडे केसमध्ये पण शोधायला सांगा. ते तुमचे फार जवळचे मित्र आहेत, पण मित्र न बघता लोकहित आणि जनहित हे तुम्ही बघावं, हीच तुम्हाला विनंती आहे.